जय हरी. आज आपण ताल रूपक या तालाविषयी माहिती घेणार आहोत. ताल रूपकच्या मात्रा 7 आहेत. खंड 3, प्रत्येकी 3 2 2 मात्रेचे आहेत. टाळी चौथ्या आणि सहाव्या मात्रेवर आहे. खाली व सम पहिल्या मात्रेवर आहे. तालाचे बोल ती ती ना धी ना धी ना असे आहेत. तालाची टाळी देताना आपण पहिले अंकाच्या साहाय्याने मोजू. खाली म्हणजे पहिल्या मात्रेवर खाली आहे तर त्या असा हात साईडला घ्यायचा, त्याला खाली म्हणतो आपण. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. आता त्याच्यावर तालाचे बोल म्हणू. ती ती ना धी ना धी ना, ती ती ना धी ना धी ना, ती ती ना धी ना धी ना. आता माझ्याबरोबर म्हणण्याचा प्रयत्न करा. ती ती ना धी ना धी ना, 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 ती ती ना धी ना धी ना. अशा प्रकारे सराव केला पाहिजे. रामकृष्ण हरी.